नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर्या करिअर अकॅडमीमध्ये तुम्हा सर्व भावी अधिकाऱ्यांचं मी परत एकदा सहर्ष स्वागत करतो. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत भारतातील विविध राज्य व त्या राज्यातील पारंपरिक लोकनृत्य. हा भाग सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त आहे. चला तर मग सुरुवात करूयात. आता पहा भारतातील विविध राज्य व तेथील पारंपरिक लोकनृत्य प्रकार. आता पहा, पहिले राज्य आहे महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये लावणी, तमाशा हे पारंपरिक लोकनृत्य प्रसिद्ध आहेत. आता पुढील राज्य आहे गुजरात. गुजरातमध्ये गरबा, दांडिया रास हे पारंपरिक लोकनृत्य प्रसिद्ध आहेत. आता पुढील राज्य आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशमध्ये कुचिपुडी हा पारंपरिक नृत्य प्रकार प्रसिद्ध आहे. त्यापुढील राज्य आहे कर्नाटक. कर्नाटकमध्ये यक्षगान, डोलू, कुनिया हे पारंपरिक नृत्य प्रकार प्रसिद्ध आहेत. आता पुढे पहा, पुढील राज्य आहे तमिळनाडू. तमिळनाडूमध्ये भरतनाट्यम, कटागट्टम हे पारंपरिक नृत्यप्रकार प्रसिद्ध आहेत. त्यापुढील राज्य आहे तेलंगणा. तेलंगणामध्ये पेरिनी शिवतांडवम, लंबाडी हे पारंपरिक नृत्यप्रकार प्रसिद्ध आहेत. आता पुढील राज्य आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमध्ये कथ्थक, रासलीला हे पारंपरिक नृत्यप्रकार प्रसिद्ध आहेत. त्यापुढील राज्य आहे केरळ. केरळमध्ये कथ्थकली, मोहिनीअट्टम हे पारंपरिक नृत्यप्रकार प्रसिद्ध आहेत. आता पुढील राज्य आहे आसाम. आसाममध्ये बिहू, सात्रिया हे पारंपरिक नृत्यप्रकार प्रसिद्ध आहेत. त्यापुढील राज्य आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये गौर नृत्य, मटकी नृत्य हे पारंपरिक नृत्यप्रकार प्रसिद्ध आहेत. आता पुढील राज्य आहे मणिपूर. मणिपूरमध्ये मणिपुरी हा पारंपरिक नृत्यप्रकार प्रसिद्ध आहे. त्यापुढील राज्य आहे मेघालय. मेघालयमध्ये नोंगक्रेम नृत्य, वांगला नृत्य हे पारंपरिक नृत्यप्रकार प्रसिद्ध आहेत. आता पुढील राज्य आहे मिझोराम. मिझोराममध्ये चेराव नृत्य, बांबू नृत्य हे पारंपरिक नृत्यप्रकार प्रसिद्ध आहेत. त्यापुढील राज्य आहे नागालँड. नागालँडमध्ये चांगलो, झेलीचांग हे पारंपरिक नृत्यप्रकार प्रसिद्ध आहेत. आता पुढील राज्य आहे हरियाणा. हरियाणामध्ये सपेरा नृत्य, फाग नृत्य हे पारंपरिक नृत्यप्रकार प्रसिद्ध आहेत. त्यापुढील राज्य आहे हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशमध्ये चंबा, कुल्लू नाटी हे पारंपरिक नृत्यप्रकार प्रसिद्ध आहेत.
आता पुढील राज्य आहे झारखंड. झारखंडमध्ये संथाली नृत्य, छाऊ नृत्य हे पारंपरिक नृत्यप्रकार प्रसिद्ध आहेत. त्यापुढील राज्य आहे अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेशमध्ये बर्दोचम, सिंह आणि मोर नृत्य हे पारंपरिक नृत्यप्रकार प्रसिद्ध आहेत. आता पुढे पहा, पुढील राज्य आहे बिहार. बिहारमध्ये जाट जतीन, झिझियान हे पारंपरिक नृत्यप्रकार प्रसिद्ध आहेत. त्यापुढील राज्य आहे छत्तीसगड. छत्तीसगडमध्ये पंथी, रोतनाचा हे पारंपरिक नृत्यप्रकार प्रसिद्ध आहेत. आता पुढील राज्य आहे गोवा. गोवामध्ये फुगडी, धालो हे पारंपरिक नृत्यप्रकार प्रसिद्ध आहेत. त्यापुढील राज्य आहे ओडिशा. ओडिशामध्ये ओडिशी, गोटीपुवा हे पारंपरिक नृत्यप्रकार प्रसिद्ध आहेत. आता पुढील राज्य आहे पंजाब. पंजाबमध्ये भांगडा, गिधा हे पारंपरिक नृत्यप्रकार प्रसिद्ध आहेत. त्यापुढील राज्य आहे राजस्थान. राजस्थानमध्ये घुमर, कालबेलिया हे पारंपरिक नृत्यप्रकार प्रसिद्ध आहेत. आता पुढील राज्य आहे सिक्कीम. सिक्कीममध्ये सिक्कीमी, तमांग सेलो हे पारंपरिक नृत्यप्रकार प्रसिद्ध आहेत. त्यापुढील राज्य आहे पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालमध्ये कथकली, छाऊ हे पारंपरिक नृत्यप्रकार प्रसिद्ध आहेत. आता पुढील राज्य आहे उत्तराखंड. उत्तराखंडमध्ये लंगवीर नृत्य, बरदानाती हे पारंपरिक नृत्यप्रकार प्रसिद्ध आहेत. आता त्यापुढील राज्य आहे त्रिपुरा. त्रिपुरामध्ये गारिया नृत्य, होजागिरी हे पारंपरिक नृत्यप्रकार प्रसिद्ध आहेत. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.